हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. सगळ्यांना सर्वात प्रथम गुड मॉर्निंग. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झाली आहे. तर आज बुधवार आहे आणि आज टिफिन काय करायचा नव्हता मला, कारण यांचा टिफिन राहिलेला ऑफिसलाच. ते बाहेर कुठं गेले आणि तिकडून तसेच घरी आले संध्याकाळी, त्यामुळं ऑफिसलाच टिफिन राहिला. मग टिफिन नसल्यानंतर हे काय नेत नाही टिफिन. दुसरे टिफिन घरात भरपूर आहेत, पण त्यांना नको असतं न्यायला, कारण बाहेरचं तेवढंच खायला भेटतं ना चांगलं. आणि परत आज दु दुसरा टिफिन नेला तर मग दोन दोन टिफिन आणावे लागणार घरी हातातून, त्यामुळं मग ते नको म्हणतात. मग त्याला त्यामुळं मी पण नाही जास्त काही लोड घेत. मला माहिती आहे की ते नाही म्हणजे नाहीच नेत. किती बी आपण टिफिन तयार करून ठेवला ना तरी नेणार नाही म्हणजे नाही. मग म्हटलं आज इडली किंवा डोसा असं पोट भरणारच काहीतरी करावं, कारण पोरांना पण तेच आवडतं, डोसा इडली असंच किंवा सँडविच. आणि इडली डोसा जर केला ना तर मग आम्हाला स्वयंपाक करायची ग गरजच नाही पडत, कारण पोट भरतं त्यांनाच. त्यामुळं मग म्हटलं आज डोसेच बनवावेत. इडलीपेक्षा जास्त डोसं खातात, कारण सांबार वगैरे मी नाही बनवत, फक्त चटणी बनवते. त्यामुळं मग चटणीबरोबर इडली एवढी नाही बरोबर लागत, डोस्याचं होऊन जातं, त्यामुळं डोसे बनवते. मग दुकानातून आंघोळ वगैरे झालेली आहे माझी. दुकानातून दूध, डेलीचं दूध जावंच लागतं आणायला. इडलीचं पीठ आणि जे काय सामान नव्हतं ते घेऊन आले. आता इथे दूध पहिलं तापायला ठेवते, कारण दुधाचं त्यांना मिल्कशेक दररोजचा बनवावा लागतो, जो मी दाखवला शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेलाच आहे, दाखवेल इथं पुढं पण. ड्रायफ्रूट्स वगैरे रात्रीच भिजत घातलेले, त्याचा बनवते मी. केळी वगैरे आणून ठेवावी लागतात, आता दररोज मिल्कशेक द्यावा लागतो त्यांना, त्यामुळं. तर माझी आंघोळ झाली आणि पातेलं एक तापवून ठेवले. आता कोण उठल लवकर, ती दोघं उठली तर त्या दोघांना आंघोळ घालायची, नाहीतर हे उठलं तर मग हे घेतात. आणि काय होतं, दररोज एकाच टायमिंगला ती तिघं पण उठतात. मग ते म्हणतात मी आधी आंघोळ करतो आणि मी म्हणते त्या दोघांना ट्युशनला जायचं आहे त्यांना आधी घालते, असं होतं. आणि मग त्यांना तरी लेट होतो, नाहीतर ह्या दोघांना तरी लेट होतं, असं होतं. अगोदर कोणच उठत नाही एवढा उशीर. मी जेव्हा पाणी वगैरे तापून ठेवते, माझी आंघोळ झाल्यानंतर पटकन कोण उठत नाही, संगत सगळे उठतात आणि मग गडबड करतात, मी आंघोळ करणार आणि ते म्हणतात मी आंघोळ करणार, असं होतं. आणि मग त्या दोघांना आंघोळ घालायचे म्हणले ना, माझा नाश्ता वगैरे काय करायचा राहिला असेल ना, मग ते पण माझं अर्ध्यातनंच राहतं, त्या दोघांना अगोदर आंघोळ घालावी लागते, असा प्रॉब्लेम होतो. सकाळची लय गडबड असते, त्यामुळं व्हिडिओ कधी कधी नाही घेता येत सगळ्याच कामांचा. सग सगळ्यांच्याच घरी सकाळची गडबड असते, मु टिफिन असतो का, मुलांना शाळेत जायचं असतं, ट्युशनला जायचं असतं, असं सगळं असतं. तर एक किलोचं हे पीठ मी आणते, दरवेळेसच तुम्हाला सांगत असते, मी काय घरी घालत नाही भिजत, फग मी विकतच आणते, पन्नास रुपयाला मिळतं आणि भरपूर होतात ह्याच्यामध्ये इडली किंवा डोसे, त्यामुळं मी काय नाही आण घरी करत, विकतच आणते.
आता डोसे बनवायचे आहेत, त्यामुळं त्याच्यामध्ये थोडं पाणी आणि मीठ टाकून बॅटर बनवते. आणि इथं ड्रायफ्रूट्सचे भिजत घातलेले रात्री, त्याचा मिल्कशेक बनवायचा आहे. ते धुवून ठेवले, धुवून घेतले आणि त्या बदामाची साल काढायची, परत खजूर जे घातलेले त्याच्यातल्या बिया काढून मिल्कशेकसाठी सगळं रेडी करून ठेवते. तर काय झालं, मी डोशाचं पीठ भिजवलं आणि थोडं पातळ झालं की काय काय माहीत. आणि रात्री मी या तव्यामध्ये ना बेसन पोळी केलेली, भाकरीच्या तव्यात आलीच नाही, सगळी चिकटून बसली म्हणून याच्यामध्ये केली. आणि आत्ता मी तेल न टाकताच पहिला डोसा काढला तर तो पण चिकटून बसला, नंतर सगळे चांगले आले.
हे इथं बसलंय आणि हे इथं बसलंय. बाबू वेळ लागल परत डोसा खायला, उरक लवकर. ऑलरेडी नऊ वाजले, चला पटकन आंघोळ करा, मग नाश्ता देते म्हणजे. आणि टिफिनला पण नेणार ना डोसा?
तर ह्या दोघांना ना डॉक्टरनी दिलेली आहे, म्हणजे डेंटिस्टकडं आम्ही एकदा गेलो ना दाताचं काहीतरी दाखवायला, तेव्हा ते सजेस्ट करतात ना ही टूथपेस्ट, तेव्हापासून हीच वापरते मी त्यांना. दुसरी लहान मुलांच्या पण भरपूर मिळतात, पण तेव्हापासून मी हीच वापरते त्या दोघांना पण. चिरिओ असं काहीतरी नाव आहे, खूप महाग आहे पण वापरते त्या दोघांसाठी तीच. आणि जसं मी डोशाचं सांगितलेलं बघा, तेल टाकलं नव्हतं मी आणि पहिला डोसा मी तसाच टाकला तर निघालाच नाही, म्हणजे चिकटूनच बसला. आणि नंतरचे मग चांगले आले डोसे. मिल्कशेकसाठी बघा बदाम, अक्रोड, खजूर आणि दोन केळी घेतलेत. आता ह्याचा मिल्कशेक मी बनवून त्यांना देणार आहे. तर नारळ चटणीसाठी फोडायचं तर मला तर काय अवघड नाही वाटत नारळ. फक्त नारळ आणताना कवळा आणायचा नाही, चांगलं खोबरं जाड असणारं बघायचा. म्हणजे कसं कळतं की वरचं त्याचं आवरण असतं ना तेच जाड दिसलं पाहिजे, अक्षय जाडजूड असेल ना तेच आणायचं. आता हे बघा कसं एकदम जाड दिसतंय. आणि पाणीवाला आणायचा नारळ, तर याच्यामध्ये खोबरं पण जाड निघतं, कवळा नसतो नारळ, त्यामुळं लगेच खोबरं निघतं. तर आता बघा मी खोबरं काढते, पूर्ण वाटी निघते, अजिबात आपल्याला दुसऱ्या चमच्यानं किंवा सुरीनं वगैरे काढायची गरज पडत नाही. तर या पद्धतीने मी दरवेळेस काढत असते, थोडं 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 सगळ्या बाजूनं एकदम नॉर्मल नॉर्मल फटके द्यायचे, बरोबर खोबरं निघतं. कवळं असेल ना तर अजिबात निघत नाही, असं करा निदान कसं पण काढा, निघत नाही. पण जेव्हा नारळ चांगलाही झालेला असतो ना तेव्हा लगेच असं जर केलं ना लगेच पाच मिनटात नारळ फोडून खोबरं काढून तयार होतो. तर बघा लगेच झालं आहे माझं खोबरं काढून. आता यासुद्धा वाटीचं सेम तसंच मी करणार आहे, फक्त नॉर्मल नॉर्मल फटके द्यायचे, लगेच खोबरं निघतं. तर ह्याचं बघा किती जाड आहे खोबरं, खायलासुद्धा गोड असतं आणि हे खोबरं खूप छान लागतं खायला. तर चटणीसाठी बघा खोबरं घेतलंय, थोडीशी डाळ, मिरची आणि थोडीशीच कोथिंबीर घेतलंय. मी एवढंच टाकते आणि थोडंसं मीठ आणि जिरं टाकायचं, बाकी काहीच मी चटणीत नाही टाकत.
तर ती दोघं गेली ट्युशनला, हे गेले ऑफिसला आणि आता मी नाश्ता करायला बसले. ही दोघं हे तिघं गेल्याशिवाय मला नाश्ताच करता येत नाही, गडबड होते सकाळची. मग मी निवांत नाश्ता करत बसते. तर दाखवते तुम्हाला, पहिल्यांदा डोसा चिकटला होता, नंतर सगळे चांगले आले. तर झालेत मस्त असे डोसे, बघू शकताय व्यवस्थित. आणि हा गरम डोसा मी केलाय, कुरकुरीत डोसा खायला आवडतो, छान लागतो एकदम कुरकुरीत. आदिराज आराध्याला पण एकदम गरम गरमच लागतो आणि कुरकुरीत लागतो. तर चला मी नाश्ता करते, या तुम्ही पण नाश्ता कराय, भेटू परत नाश्ता केल्यानंतर.
तर आज चार डिसेंबर राष्ट्रीय जंतनाशक दिन होता आणि अंगणवाडीत जंताच्या गोळ्या लहान मुलांसाठी मिळत होत्या. तर मी पण गेलेले, आदिराजला तिथंच दिली होती खायला. तर बघा त्यानं खाल्ले, तोंडाला थोडंसं पांढरं तसंच आहे. पाणी नव्हतं नेलं आम्ही, घरी आल्यानंतर आधीला पटकन पाणी दिलं. पण गोड असतात, एवढं काही कडू नसतात त्या गोळ्या. आराध्यासाठी आणली आहे ही, तर ती तर स्कूलला गेली आहे, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की पेपरमध्ये गुंडाळून ठेवा व्यवस्थित, अशी ठेवू नका. मग म्हटलं पेपरमध्ये गुंडाळून ठेवावी. आणि येता येता आदिराजला संत्री दिसले, मग त्याने म्हणलं ऑरेंज घ्यायचं आहे, मग त्याला ऑरेंज घेतलेत. तर बघा तोंड कसा करतोय, कडू नसते ती गोळी तरी पण हा नाटक करतोय. एकदम नॉर्मल हे असते, नाहीतर चोकूनच खातात ही गोळी.
तर वाजलेले आहेत पावणे एक, साडेबारा वाजलेत. आता उरकते काम, लादी वगैरे पुसली, भांडी आणि कपडे राहिलेत. चलो.
तर कपडे धुवायला घेतले. आज भरपूर कपडे होती, चादर काढली होती बेडवरची ती होती. आणि आदिराजनं रात्री दोन वेळा सुसू केलेली, कारण एवढं त्यानं भयंकर पाणी पिलेलं ना रात्री, खेळायला गेलेला. आणि हो त्याला डान्स क्लास लावलाय, तर डान्स क्लासला पण गेलेला. मग तिथं त्याने बॉटल नेली नव्हती, मी त्याला सांगत होते बॉटल घेऊन जा, तरी पण तो नको म्हटला, ऐकलं नाही. आणि घरी आल्या आल्या त्याला भयंकर तहान लागलेली, मग खूप त्यानं पाणी पिलं, अगदी पाच पाच मिनिटाला सारखा पाणी पित होता. आणि झोपला झोपला कीच अर्ध्या एक तासात लगेचच त्याने शू केली. मी जागीच होते तोपर्यंत त्याची पॅन्ट वगैरे चेंज केली लगेच. रात्री पण एकदा केली, म्हणजे अशी दोनदा केली त्यानं भरपूर पाणी पिल्यामुळं, नाहीतर तो नाही करत.
आणि मग गोधडी पण धुवायची होती, मग मशीन काढली. आणि आता काय होतंय, मशीन लावायला मला जागा नाही आहे, मी इथंच लावते, त्यामुळे फ्रीज मला बंद करावा लागतो आणि फ्रीजच्या जागेवर मग मी मशीन लावते. जोपर्यंत मशीन चालू आहे मग तोपर्यंत फ्रीज बंद ठेवावा लागतो. तर तेवढं मला परवडतं. पण बाहेर जर मी करून घेतलं आहे, नळ वगैरे लावून घेतला आहे ना, तिथे बसतच नाही, म्हणजे वायरच पुरत नाही, त्या ह्याच्यामध्ये बसत नाही ला वायर, त्यामुळे मग मी तिथे नाहीच लावत, इथेच लावते. कारण इत मागच्या दरवाजातच मशीन ठेवलेली असते, त्यामुळे मग तिथल्या तिथे लावायला बरं पडतं. जरी फ्रीज एक दोन तास बंद राहिला तरी काय नाही प्रॉब्लेम, पण मशीन मी तिथंच लावते. आता गोधडी टाकली आहे पहिल्यांदा आणि ती झाल्यानंतर मग मी बाकीची कपडे टाकणार आहे. तर पायपुसणी जे आपण लादी वगैरे पुसतो, बाकीचं जे पुसण्याचं सामान आहे ते सगळं हातानंच धुते मी. आणि जास्त जी कपडे मळलेली असतात ना, आराध्याची तर भयंकर मळवते ती कपडे, मग तिची कपडे मी ब्रशनं वगैरे घासून जे जे मळलेले आहेत ती ब्रशनं अगोदर घासते आणि नंतरच मशीनला टाकते, नाहीतर असं मशीनला निघत नाहीत कपडे. मशीनला गोधडी लावली तोपर्यंत म्हणलं बाबूचं उरकून घ्यावं. मग त्यानं सांगितलेलं की ऑरेंज दे टिफिनला मला, त्यानं घरी पण खाल्लेले आणि मी म्हणलेलं डोसा द्यावा, डोसे बनवून ठेवलेले, पण तो म्हणला मला डोसा नको, घरी खाल्लेला ऑलरेडी त्यानं. आणि मग म्हणला स ऑरेंजच दे मला, मग त्याला सोलून दिलं. अगोदर बघितलं आंबट वगैरे आहे का आणि मगच दिलं त्याला. तर फ्रेंड्स लोक पण खातात ना, मग त्याच्यामुळं जास्त दिलं. प अगोदर एकच दिलेलं मी, परत म्हटलं की त्याला नाही पुरलं तर म्हणून परत एकदा दुसरं घेतलं. आणि आता ह्या साली मी साचवून ठेवलेत, पण उन्हात घालायला इथं जागाच नाही, अशाच मी घरात सुकवते. आता कधी सुकणार आहेत काय माहिती. चांगल्या सुकल्यानंतर मग त्याची पावडर बनवून मग आपल्या चेहऱ्यासाठी वगैरे खूप छान असते आणि त्याचा वास पण खूप छान येतो, मस्त वाटतं. तर बघा दुसरं पण एक मी फोडलं ऑरेंज आणि दिलं एक्स्ट्रा, कारण मुलं कधी कधी खातात. आणि काय होतं ना, आपण संत्री जरी चांगलं बघून आणलं तरी पण एकदा चेक करायचं, त्याच्यात पण आळ्या असतात. कारण मी मागं पण एकदा आणलेली मऊ वगैरे झालेली संत्री अजिबात आणायची नाहीत, त्याच्यामध्ये आळ्या असतातच असतात. त्याच्यानंतर आदिराचा आवराय घेतलं. साहेब मस्त झोपलेले, म्हणत होते मी नाही जाणार स्कूलला. त्याचं दररोजच असतं की मी नाही जाणार नाही जाणार, आणि मग तयारी करायला लागल्यावर जातो, रडत वगैरे नाही. नंतर बॅग वगैरे चेक केली, सगळं पेन्सिल इरेजर आहे का नाही सगळं चेक करायचं. त्याला काय शॉर्पनर करता येत नाही, त्याच्यामुळं दररोज पेन्सिलला शॉर्पनर वगैरे करून द्यावं लागतं. आणि ड्रेस मी इस्त्री जातानाच करते, कारण एवढे कपाटात कपडे येत नाही, इस्त्री करून ठेवलेलं अजिबात सरळ राहत नाही, त्यामुळे मग अशा प्रकारे मी इस्त्री करते. आता इथल्या रूममध्ये आहे सॉकेट वगैरे, वायर पण पुरते, पण म्हटलं तेवढ्यासाठी चटई कुठं हातरायची एका ड्रेससाठी. आणि त्याला पण आवडतं, गरम गरम लागतं ना, ते म्हणतो मला इस्त्री म्हणजे गरम गरम कपडे घालाय त्याला आवडतं. बघत होता बघा, चेक करत होता गरम झालाय की नाही, असं मस्ती करत करत त्याला तयार करायचं आणि मग स्कूलला घेऊन जायचं. तर निघालो स्कूलला सोडायला, पावणे दोनला व्हॅन येते. मग एक पस्तीसला निघतो आम्ही घरातून, पस्तीस चाळीसपर्यंत. आणि नेमकं दुकानाच्या इथंच आम्हाला स्टॉप असतो थांबायचा. आणि मग हा काय ऐकत नाही, दररोज चॉकलेट घेतल्याशिवाय निघतच नाही. आणि एक नाही त्याला चालत, दोन दोन तीन तीन लागतात. त्यामुळं आज मी काहीच घेतलं नव्हतं, त्यामुळं असा रुसून बसलेला. त्याला दररोज दररोज चॉकलेट आणि दात त्याचे ऑलरेडी खराब झालेत. म्हटलं बस रुसून काय बसायचं आहे, ती व्हॅन आल्यावर बरोबर जातो तो.
जाऊ मी.
मग साडेपाचला आदिरा स्कूलवरून आला की लगेच मार्केटला आलो. भाजी पण घ्यायची होती आणि पूजेचं पण सामान घ्यायचं होतं. पण भाजी काय मी जास्त घेतलीच नाही, मला पटलीच नाही. फक्त पावट्याच्या शेंगा घेतल्या आणि नारळ पण घेतला, उद्या पूजेसाठी लागणार होता म्हणून. त्याच्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर आज बाजरीच्या भाकरी मी करते. बाजरीचं पीठ अगोदरच दळून आणले. थंडी असली ना की आम्ही बाजरीच्याच भाकरी करतो, डेली नाही पण कधी कधी करते मी. आणि आज पावट्याची आमटी केलेली ना, त्यामुळं बाजरीची भाकरी म्हटलं करावी. आणि आमच्या इकडे गावाला ज्वारीच्याच भाकरी असतात, त्याच्यामुळे ज्वारीच पिकती, बाजरी काय नाही पिकत आमच्या साईडला, त्यामुळे ज्वारीच्याच दररोज भाकरी. आणि फक्त संक्रांत आली का भोगी दिवशी जी भाकरी करावी लागतात, त्याच्यामुळे एखादा किलो बाजरी दळून आणायची आणि तेव्हा काय करेल म्हणजे एखाद्या किलोत होतील तेवढ्या भाकरी खायच्या तेव्हाच, बाकी ज्वारीच्याच कंटिन्यू भाकरी असायच्या. स्वयंपाक केला आणि म्हटलं फक्त पावट्याची आमटी भाकरी आणि भातच होता, त्याच्यामुळे म्हटलं भजी तरी काढावीत. सोमवारी केली नव्हती कांदा भजी, तर आज बटाटा भजी करावीत म्हटलं. आराध्या अजिबात खात नाही कांदा भजी आणि बटाटा भजी आवडतात तिला, खाते म्हणून आज. आणि लगेच होतात बटाटा भजी, त्यामुळं मला झंझट नाही वाटत, त्यामुळं मग आज मस्त बटाटा भजी बनवली. तर आता ही तिघं पण बाहेर जेवायला बसलेली आणि मी त्यांना गरम गरम बटाटा भजी बनवून देत होते आणि ती तिघं जेवत होती. माझं जेवण बाकी होतं. इथे केसांना मी अगोदर तेल लावून घेतलं, कारण गुरुवारी उद्या केस धुवायचेत आणि डोकं पण दुखत होतं माझं, त्यामुळे मग चपचपीत तेल लावलं. तर बघा काय जण म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवार दिवशी म्हणजे केस धुवायचे नाहीत, यूट्यूबला असे व्हिडिओ पण आहेत. आणि त्या दिवशी लादी पण पुसायची नाही, पुसली तर म्हणजे काहीतरी मीठ वगैरे टाकायचं किंवा असं काहीतरी आहे. मी एखादा व्हिडिओ बघितला होता. तर बघा पहिल्यापासून गावाकडे तर असं कोणी म्हणजे मला तर नाही आठवत पाळले की केस नाही धुतले आपण, उपवास वगैरे काय असेल, सण वगैरे असेल त्या दिवशी हमखास आपण केस वगैरे धुतोच धुतो. जरी नॉनव्हेज वगैरे नसेल खाल्लं तरी केस हे धुतोच. आणि राहिला प्रश्न लादी वगैरे पुसण्याचा, तर लादी पण पुसत नाहीत का ते मला माहीत नाही, असं म्हणतात की पुसत नाहीत. आता मी तर पुसते, मला माहीत नाही, तुम्ही नक्की सांगा काय असेल याच्यामागे कारण किंवा काय आहे. स्वयंपाक करत करतच फ्रेश झाले, चेंज केलं आणि भजी माझी चाललेलीच होती, त्यांना गरम गरम देत होती. आता ही माझ्यासाठी काढत होते आणि झालं असं की बटाट्याच्या चकत्या राहिल्या आणि पीठच संपलेलं, तर परत मी थोडंसं पीठ कालवलं आणि बटाट्याची भजी बनवली. जेवण वगैरे केलं आणि ह्या दोघांना होमवर्क करायला बसवलं. आराध्याचा तर काय नव्हता, पण ती ड्रॉइंग करत बसलेली, आदिराज होमवर्क करत होता.
सगळं काम आवरलं. वेळ याच गोष्टीसाठी गेला की कॅरम खेळण्यासाठी. ही दोघं लय मागं लागतात कॅरम खेळण्यासाठी. एक डाव म्हणता म्हणता दोन तीन डाव होतात आणि मग ही लोकं झोपून जातात आणि माझं काम राहतं. मग भांडी वगैरे करस तोपर्यंत मला वेळ लागतो. आणि व्हिडिओच्या नादात बघा तांब्या भरून ठेवलेला, कारण मला रात्रीचं पाणी प्यायला लागतं, तर तो तिथेच राहिला, परत तो घेतला. तर असा होता आजचा आपला व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.